हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं?
थंड वाजून आल्यावर थंड वाजून आल्यावर व्हायला लागले भाऊ बहिणीनं मला.
जांभळ्या द्यायला लागली ना.
दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. पण कष्ट केलं तर हा. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं.
चार भांडी दी.
दिली होती मागच्या वेळेस आठ दिली होती, चार नव्हती.
तिला म्हणलं चार भांडी दे, माझी मम्मी त्या शेड मध्ये करून खाते, तर काय मानाय तयार नाही. भाऊ बहिणी सांगा हिला जरा चार गोष्टी समजून तुम्ही.
बरी आहे तू तुझ्या घरी, मी माझ्या घरी. काय म्हणायचं भाऊ बहिणी,
मग मी माझ्या घरीच की कुणी तर राहते.
काय म्हणतात का नाही, आपला गोडीत वाईटपणा नको.
होय भाऊ बहिणीनं म्हणलं की त्या शेड मध्ये राहते, तर काय मानाय तयार नाही ती.
तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, तुझ्या माझ्यासाठी नाही, तुझ्या माझ्या लेकरासाठी आज एक घर कुल नव.
चल
दिस जातील दिस येतील.
अगं तब्येतीसाठी काहीतरी सांग. सगळ्याचं म्हणणं आहे लय जाड झाली लय जाड झाली, गोळ्या खाऊ नको. गोळ्या जर नाही खाल्ल्या तर डोकं दुखायला चालू होते, काय करावं?
जेवण कमी कर आणि व्यायाम करत जा,
आहार तर कमी होईना ग.
नाही तर मला दहा हजार रुपये महिना दे, मी तुला व्यायाम शिकवत जाईन, रोज घेत जाईन तुझा व्यायाम.
भावा बहिणीनं दहा हजार रुपये महिना मागती योगा शिकवणार मॅडम.
<laughs> व्यायाम व्यायाम शिकवत जाईन मी, कसं कसं करायचं, काय काय करायचं.
दिसत योगा योगा मॅडम शिकवायचे, त्याचं दहा हजार रुपये त्यांची फी आहे. तर आता
लय नाही सांगितले, थोडी सांगितले, दहा हजार रुपये महिना.
लय नाही लय नाही, फक्त दहा हजार रुपये महिना आहे. तर आणि
मी बघ बरं कैशी छुई मुई, मैं कैसी छुई मुई, नजर ना लगे, मैं हूँ छुई मुई,
अगदी गवारी अगदी गवारीची शेंग
मैं हूँ छुई मुई, नजर ना लगे.
चली
पियाचं चालली आता कॉलेजला भाऊ बहिणीला. तो काय का टोलिया टोपिया काय पॅन्ट वेगळी, कसं काय करायचं, दप्तर वेगळं, काय का तालमेल कुठं जुळतोय का?
चुई मुई चुई मुई.
पिया चालली कॉलेजला भावा बहिणीनो. पियाचं कॉलेज भरलंय तर आज काय काय म्हणली बाया, शेविलिंग शेविलिंग इंजिनियर आहे ना, सिव्हिल इंजिनियरचं काहीतरी तिचं हे आहे.
मिसरीनं बट काळ पडते तुझं लय काळ पडल्यात या खरंच.
तुझं लय गोरं पडलं तर
आणि मी बी काळी करपून मिसरी घासाय चालू केली, जशी जशी चव लागत तशी प्रमाण वाढतंय ते मिसरीचं.
हा
आणि पण मी एकच टाइम सकाळची घासते ना, पण किती बी घासूच वाटते, आका डबा ना डबा मी बसाव बसावते, पण नाही बाई मिसरी खरंच भल्याने घासू नाही.
चव वाटते. घेतला आता हे
माती तर योग्य आहे कशी किलो ए तू जर माझ आयाची तर शॉकटच होची.
कशी किती?
चारशे नव्वद रुपये किलो रेड बटर ग्रे, चारशे नव्वद रुपये किलो.
अयो, कुणी बाय सांगितले तुला असं माहितीये रेड बटर ग्रे.
नाकुमत अगं लय प्रकार आहेत त्यात बी, ज्वारी बाजरी गहू जसं आहे तर तसं त्यात बी प्रकार आहे.
आणली काय? आणली
मग माझे माझ्याकडे असते बाय, मला त्याचं ध्यान होतं माती फाफडा बटर ग्रे.
कपडा
अगं मला ती माती बघितलं की चळा चळा तोंडालाच पाणी सुटाय चालू.
आणखी
नाही बाय हे अजिबात एक भाकर ज्यादा खा पण अजिबात मागू सुद्धा नको, तुकडा सुद्धा.
ओलीशी ओलीशी आणखी
लय भाऊ बहिणीनं मार्केट त्या मातीचं मी बघितलं चारशे नव्वद रुपये किलो. आणि त्याच्यावर कमेंट केली होती एक जणाने, अरे फळ आणून खा, कशाला हे खाता चारशे नव्वद रुपये किलो.
चारशे नव्वद रुपये काय थोडं झालं का?
मिशो सुद्धा आहे ना अडीचशे ग्रॅम आणि दोनशे ग्रॅम, दोनशे ना अडीचशे रुपये. म्हणजे ऑनलाईन मागवायचं म्हणलं तरी परवडत नाही खेळ.
मग कशाला मागवावं?
कोण नाही बाय मागवत हे
इथं उकरावं मुरुम खरा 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 खरा.
नाही ना मुरुम बायला मुरुमच खात होती की योगे. माझं रक्त ना रक्त कमी झालंय, मला रक्त चेकिंग करून थोडस रक्ताचं काहीतरी करावं लागल.
माझी तब्येत ना तर वाढायला लागली, त्या तब्येतीचं काहीतरी करावं लागेल. माझं रक्त किती आहे? मला तेरा पॉईंट,
मला सहा पॉइंट दाखवू का रिपोर्ट माझं?
मला तेरा, सहा पॉईंट,
बरं बॅग टाकलं
सहा.
सहा पॉईंट म्हणजे काहीच नाही. एकदम रक्त कमी झाल्यावर लय प्रॉब्लेम होईल तुला.
मग त्याच्याच प्रॉब्लेम येतो.
तर पिलीचं आधार कार्ड सापडणार लागा.
कसं काय आधार कार्ड सापडत? बरं झालं सापडना, बरं झालं सापडना. फोन करा त्याला, कुठं बसला असलं तर निघल बाहेर.
<laughs> रिंग मारा एक मिस कॉल बघा, आला तर आला माघारी फोन त्याचा.
तुझ्या माझ्या संसाराला निकाल.
अगं एकच काय गाणं म्हणते तर दुसरं म्हण की,
अगं काय कमी आहे का अजून संसारात, ती बघती म्हणून गाणं येतंय ध्यानात आणायला. व भाऊ बहिणीनो,
दुसरं पण एक
दिस जातील दिस येतील. अगं माझा एक आनंद आहे जीवनातला त्या गाण्यात माहिती का? भोग सरल सुख येईल.
कसं आहे
बाये लवकर सिव्हिल इंजिनियर होऊन बिल्डिंगचं काम चालू कर. पहिलं तुझी बिल्डिंग बांध आणि त्याच्याला लिफ्ट बसव, पायऱ्या चढून जमायचं नाही मला वर यायला.
तिला म्हणलं चार भांडी काढून दे माझी मपली तर करून खाती.
तू होय.
हा
दोन दिवस राहशील दबून आणि नाही तसं नाही होणार. तर भांडी तिकडं असते ना, तू इकडं असशील.
अगं मग नावाला नको होय भांडी, नावाला भांडी नको होय.
हा? मग त्यापेक्षा इथंच राहायचं, काय वाईट आहे.
राहायचं खायचं झोपायचं आपल्या इकडं त्या तिकडे चार भांडी.
मग माणसाला दाखवाय नको मी वाईली राहते म्हणून.
काय अग
आणि ते बी अं, इकडं तर स्वयंपाक व्हायचंच नाही तुझ्याकडं सगळी.
कोण आणि ती तुला करून घालेल वय.
आणि तिच्या पुरतं तरी करीन ना ती. तिच्या पुरतं केलेलं जाऊन बसायचं टपून कडनी.
बाई
आता किती वाजता घरला?
मग काय माहित किती वाजता.
पाच वाजता येते. तू माघारी येणार आहे का?
हा हा.
हा का
अयो, आणि मग केव्हा जाऊ कॉलेजला? अकरा वाजता फक्त कॉलेज.
का दुपारी कॉलेजला होते का तुला सगळं करून? अगं दोन तीन दिवस झालं सुट्टीवरच आहे तू, रजेवर.
उद्या जाणार आहे.
राजाच असते कॉलेजला.
अजून मला लय कार्डन बिर्डन काय अजून लय नंबर लागले.
टोल कसा घेतला तर बाप
तिला ते निळा टॉप घाल म्हणलं होतं जांभळ्या कलरचं, पण ऐकत नाही पुरी, तिच्याच मनमानी.
चाल चालली बाय.
ओ my God. बोला की. हॅलो,
चालेल कुठल्या हप्ते बिप्तेवाले.
हा बोला की. हॅलो, हा कोण बोलतय? तुम्हाला कोण पाहिजे? हॅलो हॅलो, नाना, आम्ही नाना करणार कर, तुम्ही बोला ना. हॅलो, मग ना बोलला तर मग फोन करून करा तुम्ही. हॅलो हॅलो,
मी नाही करणार आता. कट करा ना तुम्ही.
मी नाते करत फोन कर. हॅलो,
तुम्ही कट करा.
आम्ही करणार नाही का? आम्हाला बोलावंच लागल आता तुम्हाला.
कसं आहे भावा बहिणी?
नको.
नाही नाही बोलाच का तुम्ही फोन केला होता?
तुम्ही लग्नाला कधी येणार आहे?
कुणाचं लग्न?
माई मम्मी.
तुमचं लगीन आहे होय?
देवाला का तुम्ही नाही आला?
आ तुम्ही लगीन आहे तुमचं? कवा लगीन आहे तुमचं?
आ?
कवा लगीन आहे तुमचं? हॅलो,
नाही.
तुमच्या लग्नाला यायचं वय आम्ही. हॅलो,
जेवण खायला या सकाळी आम्ही तुम्हाला जेवण देऊ. मग आमच्या घरी.
हो हो निघालो आम्ही पाय कापलं बांधून.
लवकर या.
हो लवकरच निघालो आम्ही, लवकरच.
हा.
का का बनवलं जेवायला?
हं.
का का बनवलं?
तुम्ही कोण आहे?
आम्ही वय आम्ही आम्ही पृथ्वीवर आहे, पृथ्वीवर.
तुम्ही कोण आहे? हाय.
हा पृथ्वी.
मग तुम्ही कट नाही केला तुम्ही काय? अं, तुम्हाला कमी येतो तेवढं का?
हा हा आम्ही पृथ्वीवर, आम्ही कत कलत नसतो.
तुम्ही कट करा मग.
हॅलो,
हॅलो?
हा आम्ही कत कलत नसतो, आम्हाला बोलावंच लागल तुम्हाला.
आम्हाला तुम्हाला तुम्ही आम्हाला काही करतात का?
का कलाच तुम्हाला?
तुम्ही लग्नाला आल्यावर येणार आहे का?
हो हो येणार आहे येणार आहे. हॅलो,
व्हिडिओ कॉल करा.
ही कॉल केल्यावर तुमचं तोंड बारीक दिसल, आमचं मोठं दिसल. हॅलो,
हॅलो?
हा बोला बोला.
तुम्ही कट नाही केला.
आम्ही कत कलत नसतो, आम्ही लाईनवर असतो. हॅलो,
हॅलो?
बोलो
बोला.
कोण आहे?
बोला बोला.
तुम्ही कोण? आम्ही कट करतो काय?
कला ना तुम्ही कत, आम्हाला कशाला लावता कत कलाला? हॅलो,
व्हिडिओ कॉल बसला.
ही कॉल उचलो.
हिरी कॉल उचलायला तुम्ही कलत नसता. हिरी कॉल आम्ही कल उचलत नसतो. हॅलो,
हॅलो,
बोला बोला, पता पता बोला.
आम्ही पतंग आणली.
आम्ही वावला आणला,
हा,
आम्ही वावला आणला, आम्ही गावला आणला, गावला.
आम्ही वावर आणलाय. कावळा
हा, गावडा गावडा
चावला.
पुढे दाखवा.
उडतोय आमचा हवे हवेत,
आता जाऊन कुठे गेला?
आमचा हवेत उडतोय.
तुम्ही आम्हाला काय करतात का?
आम्ही वय तुम्हाला फोनवर बोलतात ना,
आम्ही आम्ही नाही घालत तर तुम्ही सांगितलं का आम्हाला घालून?
असं आली ती वय. आम्ही लय नटलो होतो, तुम्ही आम्हाला बघितलंच नाही. आम्ही लय नटलो होतो.
तुम्ही आम्हाला कुठे हे देतात का खायला तुम्हाला? तुम्ही आले नाही काय नाही. तु- तुम्ही आम्हाला खायला द्यायला हो, तर तुम्हाला आम्ही खायला देऊ.
का तुम्हाला खायचं सांगाल का जरा?
आ?
का खायचं तुम्हाला?
तुमच्या घरी आम्ही माझी गाव आम्ही इथलंच चालू झालं झालं. तुमच्या घरी आम्ही कोण खातो काय?
आता तुम्हाला जेवायचं असलं तर तुम्ही या ना पाक आपलं बांधून, आम्ही घालतो ना तुम्हाला जेवाया.
मग तुम्ही आम्हाला काय करतात? सांगतात ना.
का करायचं तुम्हाला?
एवढं काम केलं.
का काम केलं तुम्ही? कांदा कालन आला का? कांद्याची लागवड करून आला? हॅलो,
हॅलो,
बोलो.
तुम्ही नुसता कट करता ते फोन.
आम्ही कलत नसतो, तुम्हीच कत कला. हॅलो,
हॅलो, तुम्ही काही आम्हाला कट करून नाही देत काय?
बोलो. आम्ही नसतो कत कलून देत. हॅलो,
तुम्ही आम- तुमच्या तुमच्या आजोबाला आम्ही काय करून देतो काय? आम्ही जेवण करतो काय? मी नाही राहणार.
आमच्या आजोबाला तुम्ही जेवण घालता, घालू नका. आम्ही आहे ना आमच्या आजोबाला जेवण घालाया.
आम्ही कुठं काय करतोच काय?
तुम्ही होय, तुम्ही काच नाही करत, तुम्ही फक्त घरात बसून उड्या मारता, बाकी दुसरं का नाही करत.
तुम्ही आम्हाला काय करता सांगा बरं.
आम्ही का करा पाहिजे तुमच्या मनाने सांगा बरं.
सांगा मला.
मग आम्ही कुठं काय करतो काय?
तुम्ही काच नाही करत, आम्हीच करतो. का कलाच ती? Hello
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 hello,
hello, काय करताय?
आम्ही नाचतो. धिंगलंग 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 धिंगलंग
कोणाचा फोन आलाय तिला. चालली मजाक, लहान लेकरू बोलतोय.
आ धिंगलंग धिंगलिंग
दिंगलिंग दिंगलिंग.
आ धिंगलिंग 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 धिंगलिंग.
होय ग.
कोण आहे?
नाही मम्मी गावाला गेली तू. तुम्ही भांडे घासत नाही का?
आम्ही कसं?